माईकला माईकला.
गुलाल
नाही नाही तर काय सांगा, चौथ्यांदा तुम्ही चौथ्यांदा तुम्ही हा विजय मिळवलाय, तुम्हाला कसं वाटतंय?
गुलाल हा निवडणूक
खरं तर हा जो विजय आहे, हा डोंबिवली मतदारसंघाचा विजय जो आहे तो विचारधारेचा विजय आहे.
बूम थोडे खाली घे रे.
डोंबिवली मतदारसंघाची आणि इथल्या असणाऱ्या मतदारांची आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड मेहनत गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी केली आणि त्यामुळे हा विजय जो आहे तो अतिशय सोपा झाला आहे. आणि मी नेहमीच सांगतो की हे शहर नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला आहे आणि चौथ्यांदा पुन्हा एकदा हे सिद्ध झालं आहे. गेली चाळीस वर्ष जनसंघापासून आजपर्यंत हा अबाधित राहिलेला असा हा गड आहे आणि तो महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तसा अबाधित ठेवला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं विशेष आभार मानतो.
आपण कोकण.